ओम शांती. आज आहे 13-३-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पद प्राप्त करण्याचा आधार आहे अभ्यास. जे जुने भक्त असतील ते चांगले शिकतील आणि पद देखील चांगले प्राप्त करतील. प्रश्न आहे, जे बाबांच्या आठवणीमध्ये राहतात त्यांचे लक्षण काय असेल? उत्तर आहे, आठवणीमध्ये राहणाऱ्यांचे चांगले गुण असतील, ते पवित्र बनत जातील, रॉयल्टी येत जाईल, आपसामध्ये गोड क्षीरखंड होऊन राहतील, इतरांना न पाहता स्वतःला पाहतील, त्यांच्या बुद्धीमध्ये राहते, जो करेगा वह पाएगा, अर्थात जो करेल तो प्राप्त करेल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, सत्य पिता सत्य बनविण्याकरिता आले आहेत म्हणून सत्याने चालायचे आहे. आपली तपासणी करायची आहे, माझ्यामध्ये कोणता आसुरी गुण तर नाही ना? मी जास्त बोलत तर नाही? अतिशय गोड बनून शांतीने आणि प्रेमाने बोलायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, मुरलीवर पूर्ण लक्ष द्यायचे आहे. रोज मुरली वाचायची आहे. आपले आणि इतरांचे कल्याण करायचे आहे. टीचर जे काम देतात ते करून दाखवायचे आहे. आजचे वरदान आहे, होली शब्दाच्या अर्थाला जीवनामध्ये आणून पुरुषार्थाच्या गतीला वेगवान करणारे तीव्र पुरुषार्थी भव. स्पष्टीकरण आहे, होली अर्थात जी गोष्ट झाली, होऊन गेली, तिला पूर्णतः नष्ट करा. व्हायचे ते होऊन गेले असे म्हणून पुढे जाणे हेच होळी साजरी करणे आहे. होऊन गेलेली गोष्ट अशी अनुभव व्हावी जशी काही खूप जुन्या कोणत्या तरी जन्माची गोष्ट आहे. जेव्हा अशी स्थिती होते तेव्हा पुरुषार्थाची गती तीव्र होते. तर आपल्या आणि दुसऱ्यांच्या होऊन गेलेल्या गोष्टींवर कधीही जास्त विचार करायचा नाही, मनामध्येही ठेवायचे नाही आणि वर्णन तर कधीच करायचे नाही. तेव्हाच तीव्र पुरुषार्थी बनू शकाल. स्लोगन आहे, स्नेह सहज आठवणीचे साधन आहे, त्यामुळे नेहमी स्नेही राहणे आणि स्नेही बनविणे. ओम शांती.